वहिनी बया बया बया, मॅचिंगचं फुलं, मॅचिंगचं हे, मॅचिंगच्या बांगड्या.
माझ्या शेतीतले फुलं आहेत.
नाही असू द्या बरं, एवढं मॅचिंग करून आले ना तुम्ही इथून तिथून. काय नाव आहे तुमचं?
पर बी मॅचिंग आहे.
लबर मॅचिंग आहे. अरे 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 उठाले देवा, छान छान. ते नटले सुद्धा मॅचिंग व्हायला लागले, त्यातले खडे चमकायला लागले त्याच कलर. बिचारीने अशीच काढून दाखवली, लब्बर बी मॅचिंग आहे. मॅचिंग घालून आल्याबद्दल बक्षीस देणार तुम्हाला. बस. काय नाव? माझा कार्यक्रम बघता?
मला तुमचा कार्यक्रम खूप आवडतो. मी सगळे वाट बघते. माझी लई दिवसाची इच्छा होती इथे यायची.
म्हणजे कार्यक्रम तुम्ही याच गावचे का?
हा, मोहाडीचे. पण लहानपणापासून ना Home Minister बघायची, पण इच्छा होती कधीतरी लग्न झालं जायचंच आणि तुमच्या कार्यक्रमात आईची संधी भेटला ना.
चला, योग जुळून आला. कॅमेरावाले थोडं तिथे येतो का तू? कारण इकडच्या पाहुणे मंडळीला दिसतच नाही काय. हा बरं, नाव काय म्हणलं माऊली?
ललिता शरद विधाते.
ललिता शरद विधाते. पुढे?
केळीचं पान चुरूचुरू कापतंय, सासूबाईच्या कार्ट्याला बघावंसं वाटतंय.
बरं बरं, त्या कार्ट्याचं नाव बी सांगा आणि लगेच व्हिडिओ कॉल करा आणि बघून घ्या. बिचारा तुम्हाला इथे नादी लावून कुठे गेला असेल काय. यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव आपलं?
अश्विनी निकम.
अश्विनी निकम. आणि साहेबांचं?
ज्ञानदीप निकम.
आणि हे सगळं मिळून
अश्विनी ज्ञानदीप निकम.
मग ते साडी बरोबर पदरी येतोच ना होते, सांगायचं असतं. त्यांना सोडून कसं भागेल? थोडं पुढे या. हा, एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया टेन्शन बाहेर या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीवर म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे. महादेवाच्या पिंडीवर म्हटल्यावर, भाजीत भाजी म्हणल्यावर ते आउटच झाल्या, दंड सुद्धा नाही त्यांना. येस, फक्त इथली मंडळी गोंधळ करू नका, अजून वातावरण तयार करायचंय. जी बोला. नमस्कार, बोला.
अशोक चक्राला तिरंगी सॉरी तिरंगी
बया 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 बया, कशात काय फाटक्यात पाय, कशातच मिळ नाही अजून. हा
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, ज्ञानदीप रावांचं नाव घेते निकम घराण्याची सून.
वा, क्या बात. या. नमस्कार माऊली, बोला.
प्रतिज्ञा विवेक नेवकर.
हा, पुढं पुढं येऊन बोला की. <laughs> नाही उखाणा. आता बचत गटाची मीटिंग बोलवायची. तुम्ही एवढी छान साडी बिडी घालून आले, उखाणा पाठ करून यायला पाहिजे ना होम मिनिस्टरला. बोला. बसू का थोडा वेळ? नको? बोला. लग्न झालंय ना, मग यायला पाहिजे.
हो झाले.
बोला.
तुझे देखा तो ये जाना सनम. कसं व्हावं त्यांच्याकडे बघून घ्या वाटलं तर. थांबा असं उभं तुम्ही. हा बघा त्यांना समोर.
काचीच्या वाटीत खडी
बया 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 बया, एवढा खालून बिचारीनं आवाज सांगितला काचाच्या वाटीत काय वाटीत आहे. पुढे या, साऊंडच तुमचा आहे त्याच्यामुळे तुम्हाला काय जास्त बोलणार नाही. बोला लवकर. हा
काचीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, युगांचं नाव घेते सत्यनारायण.
सत्यनारायण, अ माझं नाव क्रांती आहे, सत्यनारायण कधी घातला? असं तर बिचारी टेन्शन मध्ये आली. इकडे ए बाकीचे इफेक्ट नको वाजवू रे, जो आहे तेच वाजवणे त्याचे. हा
प्रिया योगेश गोवर्धने.
प्रिया योगेश गोवर्धने, टेन्शन घेऊ नका, तुम्ही थरथर करायला लागले. हा
जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, योगेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा धन्यवाद. या वहिनी साहेब बोला. ज्याचं सगळ्यात भारी उखाणा असेल ना त्यांना लगेच पैठणी आहे. एक तर Coemdy असायला पाहिजे किंवा हटके असला पाहिजे. हा
सारिका रवींद्र चव्हाण.
हम्म
तुम्ही आलात म्हणून आजचा दिवस आहे खास. रवींद्र रावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यासमोर खास.
बर, तुम्ही करवले होते का त्यांच्या? बिचारी आधीच सांगून मोकळी झाली. बोला. हा काय नाव आपलं माऊली?
अनिता नंदू जोळेकर.
आणि वेगर. बर बर. हा तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष असणार बाबा शंभर टक्के. आहेत का बचत गटाचे अध्यक्ष आहेत का तुम्ही? जजमेंट चांगलं यायला लागले हो. बोला. माझा कार्यक्रम बघता म्हणून तर हसायला लागले. मला अजून सांगायचंय काहीतरी. बोला. हा
काय नाव घ्यायचं का?
माझा शिव्या देता का? करा चालू. दोन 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 शिव्या लाईनीने एक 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 आहे का नाही? उखाणा राहू द्या बाजूला, आधी शिव्या ऐकतो सगळ्यांच्या. इकडे काय शिव्या देते ती, उखाणाच घ्यायचा आहे हो. हा
तव्यावर तवा, तव्यावर खवा, नंदू पाटलाचं नाव घेते सर्व मला हवा.
बघा, तवा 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 खावा खावा नंदू पाटील हवा हवा. काय इकडे लाजू नका हो. इकडे डिले बंद आहे ना पूर्णपणे, इको बंद आहे ना सर? हा तव्यावर तवा. हा वहिनी तवा गरम व्हायला लागला, उरका आता लवकर. खावा जळून चाललाय, उरका हो.
हातात मोबाईल, कानात हेडफोन.
मोबाईल खाली दिलाय. हा
हातात मोबाईल, कानात हेडफोन, नंदूचं नाव घेते सर्वांच्या हात.
केशव मामाधवन मत्स्येंद्र हळदी कुंकू टाका, दक्षिण पाया पडून घ्या. ओम साई राम झालं उरकलं. बिचारे काय म्हणायला लागले काय माहिती. इकडे वहिनी किती वाजले? चालू आहे चालू आहे चालू आहे. ते काय झालं, अँड्रॉइड घड्याळ निघाले की त्याला चार्जिंगच होत नाही. लावायचं की हे जी बोला.
Ankita Prasad Joshi.
Ankita Prasad Joshi. पुढे.
Four plus two five is equal to nine. Prasadrao is very fine.
वा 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 वहिनी, बाया बाया बाया, मॅचिंगचं फुलं, मॅचिंगचं हे, मॅचिंगच्या बांगड्या.
माझ्या शेतीतले फुलं येते
नाही असू द्या पुढे, एवढं मॅचिंग करून आले ना तुम्ही इथून तिथून. काय नाव आहे तुमचं?
बरं मॅचिंग आहे.
लबर मॅचिंग आहे. अरे अरे अरे, उठाले देवा. छान छान. ते नटले सुद्धा मॅचिंग व्हायला लागले, त्यातले खडे चमकायला लागले त्याच कलर. बिचारीने अशीच काढून टाकले. लबर बी मॅचिंग आहे. मॅचिंग घालून आल्याबद्दल बक्षीस देणार तुम्हाला. बस. काय नाव? माझा कार्यक्रम बघता?
मला तुमचा कार्यक्रम खूप आवडतो, मी सगळे वाट बघते. माझी लई दिवसाची इच्छा होती इथे यायची.
म्हणजे कार्यक्रम तुम्ही याच गावचे का?
हा, मोहाडीचे. पण लहानपणापासून ना Home Minister बघायची, पण इच्छा होती कधीतरी लग्न झालं जायचंच आणि तुमच्या कार्यक्रमात यायची संधी भेटला ना.
चला, योग जुळून आला. कॅमेरावाले थोडं तिथे येतो का तू? कारण इकडच्या पाहुणे मंडळीला दिसतच नाही काय. हा बरं, नाव काय म्हणलं माऊली?
ललिता शरद विधाते.
ललिता शरद विधाते. पुढे.
केळीचं पान चुरूचुरू कापतंय, सासूबाईच्या कार्ट्याला बघावंसं वाटतंय.
बरं बरं, त्या कार्ट्याचं नाव बी सांगा आणि लगेच व्हिडिओ कॉल करा आणि बघून घ्या. बिचारा तुम्हाला इथे नादी लावून कुठे गेला असेल काय माहिती. हाय का नाही? छान वाटलं माऊली, छान होतं उखाणा जी. तुमच्यावर बचत गटाचा हप्ता बाकी आहे? हा का? एवढं का टेन्शन मध्ये आले माऊली तुम्ही? हा,
दीपाली किरण जाधव.
दीपाली किरण जाधव. बोला माऊली. हा,
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे.
अ वहिनी इथं खडे साखरेवर साखरेवर आल्या. हा,
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, किरणरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांपुढे.
वा वा, धन्यवाद. या बोला.
पल्लवी अविनाश बर्डे.
वहिनीचा आवाज असा आहे. नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. पल्लवी बर्डे आजच्या बातम्या देत आहेत. बोला.
गुलाबाचे फूल दिसते मऊ मऊ, अविनाश रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
मेडिकल माहित आहे का? उंदर मारायच्या गोळ्या आणि दोघं अर्ध्या अर्ध्या खाऊ. ते यमक बिमक जुळवायची काय पद्धत आहे का नाही? गुलाबाचं मी मऊ मऊ पुढं काय खाऊ खाऊ येत आहे का काय येत आहे? भाऊ भाऊ काही जुळले नाही ना ते. या उखाणा चुकला तुमचा. हा,
उखाणा नाही येत.
मग आता हुल्लाला हुल्लाला करता का? यायला पाहिजे ना उखाणा. या वहिनी साहेब एकदा असं करा ना ते. हा, हे लय भारी असता बरं का नाना. माझं ऑब्झर्वेशन वहिनी, हे सिंगल खाली आलं काय? सिंगल एवढं ठेवून घ्यायचं. हे असं आलं असं घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय का आणि ॲब्रो केलेली बिचारी माय माऊली माझी दिवसभर तोंडाने नाही बोलत, ती कशी बोलते माहिती आहे का?
नव नवरा जरी म्हणला चपाती आणू का, हा ऐकलंय पण पुन्हा ऑर्डर देऊ नका. हा या बोला बहिणी साहेब, काय परिचय आपला?
रेश्मा संदीप नेरे.
रेश्मा संदीप नेरे. पुढे. अरे काय करावं हा नेरे वहिनी बोला. माझा कार्यक्रमच तसा हसायचा हो, काय नाही बोललं तरी माणसाला हसायला येतं, तर काय माहिती काय विषय आहे. या इकडे. हा बोला. छान छान साडी घातली, छान तयार होऊन आल्यात, सँडल सुद्धा मॅचिंगचाच घातलाय तुम्ही. हा चकमक करतोय, बोला.
साडी घातली फॅशन मध्ये,
पदर घेतला साधा, कुठं आहे कृष्ण कुठं आहे राधा, तिकडे बघून बोला.
पदर घेतला साधा, संदीपराव माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
वा वा वहिनी गजरा बिजरा लावला वा. ए प्लास्टिकचा आहे, मला फुलं एवढी कशी काय मोठी झाली गजऱ्याची. बोला.
माझं नाव अर्चना चेतन लोखंडे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. चालू आहे Mohadi महोत्सव दोन हजार चोवीस.
अंगणात होती तुळस, तुळशी जवळ लावते दिवा, चेतनराव चेतनरावांसारखा जोडीदार अं, जन्मजन्मी हवा.
जन्मोजन्मी हा रिकाम्या जागा भरायची जबाबदारी माझ्याकडेच आहे. बोला माऊली.
पूजा वैभव ढेकले.
डेपले वहिनी पुढे
मला तेवढे
काय येत?
महादेवाच्या
ते सरकारी उखाणा आहे हो. चालेल, यांना तेवढी सूट देतो, पुढे पुढे घेऊ नका. हा
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वागून, वैभवरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद. तुम्ही काय मॅचिंग मॅचिंग घालून आला काय? हा बोला.
भाग्यश्री निखिल जाधव.
भाग्यश्री निखिल जाधव. हा का, नमस्कार. तुम्हाला काहीच म्हणत नाही, पेमेंट बाकी आहे माझा अजून. हा हा ना, आधीच सांगून ठेवलेलं बरं.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, निखिल रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जी माऊली,
माधुरी प्रदीप कदम.
तुमचा स्पीकर फाटलाय, बसलाय का? उठ उठ म्हणा, Home Minister चालू झालं. हा ना बोला. काय मागू का? नाही म्हणतात कपभर घेतलं की कसा मोकळा होतो. कॉफी जर घेतली गरम गरम तर कॉफी चहा काय नाही घेत, बरं असू द्या. बाकी तुला ब्रँडी वाटली का दलिद्री? हसायला लागलं तिथं बोट, एकटंच हसलं सगळ्यात जास्त. हा
चंद्र मावळतो.
तुम्ही व्हॉट्सअपला पाठवता का? मी वाचून दाखवतो. हा हा ना, आवाजच येईल ना, माईक माईक साऊंड चांगला आहे हो, बोला. चंद्र मावळतो. उपसरपंच म्हणते ते बोला, काय होत नाही. हा त्यांचं ऐका.
चंद्र मावळतो,
गले में हिचकिच विक्स लो. हा हा हा
सूर्य मावळतो चंद्र उगवतो आकाशी, प्रदीप रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा यांचा तर चंद्र मावळून गेला. शार्प करा आवाज, शार्प म्हणजे शार्प, कडक टोन आहे ना शार्पचा. जी बोला.
किरण मयूर देशमुख.
किरण मयूर देशमुख. हा
एक निरांजन दोन वात, मयूरराव माझे पती, मी अण्णा त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. जी वहिनी साहेब बोला.
माझे नाव तेजश्री मंगेश शिंदे.
बर, पुढे.
पूर्वेला उगवला सूर्य पश्चिम
तुमचा सूर्यचंद्र इकडे मावळलाय बघा.
पूर्वेला उगवला सूर्य पश्चिमेला पडले ऊन, मंगेश रावांचं नाव घेते शिंदेची सून.
वा वा, त्यांनी पाठ करून आले ते बिचारे थांबलीच नाही चालू केल्यावर. हा
प्रतीक्षा सचिन जाधव. स्वातंत्र्याचा दिवस उगवतो पंधरा ऑगस्ट या दिवशी, क्रांती सचिन रावांचं नाव घेते क्रांती भाऊजी तुमच्या Home Minister या कार्यक्रमात.
धन्यवाद वहिनी. चकमक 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 बाया. हा काय म्हणता?
शर्मिष्ठा सतीश जाधव.
ओके, पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा, सतीश रावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
वा. हा
वृषाली सुनील जाधव.
वृषाली सुनील जाधव. जाधव कंपनीचा टेम्पो झालाय अख्खा, आहे ना? आहे ना जाधव साहेब? आखा टेम्पो तुमचाच उतरलाय आता. बोला.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
पूजा विकास जाधव. चांदीचे जोडवे लग्नाची खूण, विकास रावांचं नाव घेते जाधवांची सून.
श्रद्धा वैभव देशमुख. होम मिनिस्टरच्या खेळायला घेतात उखाणा, वैभवरावांचं नाव घेते, माझ्या आयुष्यात आले सुखाने.
क्या बात आहे. तुम्हाला थंडी वाजायला लागली काय? बर, पुढे.
काचेच्या वाटीत बदामाचा शिरा, अं, खंडूरावांचं नाव, ए सॉरी.
बर, असू द्या, काय अडचण नाही. हा, काय म्हणले?
काचेच्या वाटीत माझं नाव पहिल्यांदाच बोलते.
अच्छा, पहिल्यांदा बोलता, ह्याच्या आधी बोललेच नाही? माईक मध्ये बोलले नाही का बोललेच नाही?
बोलले, पण माईक मध्ये पहिल्यांदा बोलले.
हो, ह्यांना एक माईक द्या बरं, म्हणजे उद्यापासून नवऱ्याला बी माईकवर बोलते. हॅलो हॅलो, आले का बाथरूम मधून? ठेवू का? वाळू घातलेली तिथं तुमचं तुम्हीच घ्या, काय मी सांगणार नाही. काय म्हणले?
नाव सांगू का?
मग आता आधार कार्ड छापून देऊ का? उर का?
वैशाली खंडू निकम.
ऐकला, बोला.
काचेच्या वाटीत बदामाचा शिरा, खंडूराव माझ्या जीवनातला हिरा.
वा. हा. या वहिनी साहेब बोला.
दीपाली शशिकांत गंगवणे.
गंगवणे, ओके.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, शशिकांत रावांसाठी I love सोडले.
बर बर, म्हणजे महागारी जात नाहीत आता? जणू चार चौघात बोलून दाखवायला लागले, आमच्या भावाला बायकोच मिळत नव्हती. हा.
कल्याणी धनंजय जाधव. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी,
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
टिंबटिंबांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धनंजय रावांचं नाव घेते ऑडिशनच्या दिवशी.
बर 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 जी माऊली बोला.
अंकिता संतोष बर्डे. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून.
आणि सूर्याला?
संतोष रावांचं नाव घेते बर्ड्यांची सून.
जी.
मंगल निखिल निकम. तार गेले पत्र गेले.
तार गेले पत्र गेले, आला मोबाईल फोन. हा सांगा, हम आपके है कोण?
निखिल रावांसोबत लग्न झालं. लग्न करून मी त्यांची सौभाग्यवती झाली.
दादा वहिनी होत्या का तुम्ही खाली म्हणा. एखाद्या कवीने जर उखाणा ऐकला तो पण दावा द्या पहिले त्याला लटकावायला. हा, ही सावकाश आहे निकम वहिनी, सावकाश. हा
तार गेले पत्र गेले, नंतर मोबाईल फोन आले. निखिल रावांसोबत लग्न
करून मी
निखिल रावांशी लग्न करून मी त्यांची सौभाग्यवती झाली सौभाग्यवती झाली.
मिळलं ना गणित? बरं असू द्या. हा या जी बोला.
प्रतीक्षा जयवंत जाधव. संकष्ट चतुर्थीला मोदक करते एकशे आठ, जयवंतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. हा जी.
प्रियंका अमोल जाधव. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते.
कमीत कमी शंकराचं तर म्हणा हो. हा
शंकराच्या पिंडीवर
बिचारी लगेच शंकराचं म्हणायला लागली. चला असू द्या माऊली बोला.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अमोल रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद. बिचारी राग राग मान कापून म्हणले नाही, बरं झालं. हा
गायत्री राकेश जाधव. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लावताना लाईट गेली होती का? काही संबंध आहे का चुकून लावायचं? हा
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, राकेश रावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
अ? भारी कार्यक्रम आहे की. या छोट्या वहिनी बसू का? का पुन्हा उभं राहूनच बोलतो. बोला. हा
मनीषा तिरुपती गांगुर्डे.
मनीषा त्रिपुती गांगुर्डे. जी जी पुढे काय झालं? लाजू नका, घ्या घ्यावंच लागेल. बोला.
लाल मणी तोडले काय
लाल मणी पुन्हा तोडले इथं बी.
तिरुपतीसाठी आईबाप सोडले.
घेऊन या त्यांना, उन्हाळ्याचे दिवस आहेत. हा
काजल तेजस घोलप. मुंबईचे काजू, nashikचे द्राक्ष, तेजस.
ऐका ना, गोव्याचे काजू nashikचे हे असेल हो. काजू मुंबईला कधीपासून पिकायला लागले? नाही ना हो, परत काजू तिकडे आहेत. मी कालच साडेतीन किलो आणलेत, मी गेलतो गोव्याला.
आहे ना तो.
हा बरं घ्या, असू द्या, भारत आहे त्या.
मुंबईचे काजू, nashikचे द्राक्ष, तेजसचं नाव घ्यायला मी कशाला लाजतो.
बरं, या वहिनी, या वहिनी.
झाले ना.
मुंबईचे काजू, nashikचे द्राक्ष.
तेजसचं नाव कशाला मी, तेजसचं नाव घ्यायला मी कशाला लाजू?
बरोबर बरोबर आहे का?
माहित नाही.
तुम्हालाच माहित नाही? जाऊ दे. या या माऊली, बोला.
शुभांगी रवींद्र ढेपले.
हो, ढेपले वहिनी, इथं पण एक ढेपले आले. हा या, हा.
रोहिणी शरद घोलप, महादेवाच्या पिंडीवर.
राहू दे तिकडे. One two three four.